जिल्ह्यामध्ये बारा तालुक्यामध्ये दहाशे एकोणतीस गावामध्ये विविध कुरु उपक्रम राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून संत रोहिदास विकास महामंडळाच्या बऱ्याच योजना गाव पातळीवर पोहोचण्याचं नियोजन, आयोजन, प्रयोजन करून जे त्यांचे प्रलंबित सहा प्रशिक्षण आहेत ते युवक युवती आणि ग्रामीण भागातल्या सर्व लोकांना पोहोचावे आणि त्याचं नियोजन करून अंमलबजावणी होईल अशा अपेक्षाचं नियोजन आम्ही सर्वांच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याप्रमाणे गावन्याय, गटन्याय, गणन्याय नियोजन केलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणीसुद्धा याचा अवकाश आपण करून आपण सर्वांना सांगू आणि शासकीय योजनेपासून कोणताही चर्मकार बांधव वंचित राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातून चर्मकार समाज एकत्र करण्याचं उद्दिष्ट ठेवून हा चर्मकार वधूवर परिचय मेळावा रेशीमगाठी या माध्यमातून हा आयोजित केलेला आहे. या चर्मकार वधूवर मेळाव्यासाठी तीन राज्यातून चर्मकार समाज खूप मोठ्या प्रमाणात येईल आणि हा मेळावा खूप चांगल्या पद्धतीनं, उत्कृष्ट पद्धतीने पार पडेल अशी आमची अपेक्षा आहे. आम्हाला तशी आमची तशी इच्छा आहे. याच पद्धतीनं समाजात जनजागृती करून शासनाच्या ज्या विविध योजना आहेत ह्या योजनाची सुद्धा गावोगावी चर्मकार समाजाच्या घरापर्यंत जाऊन आम्ही सांगितलेले आहे. इथून पुढे आमच्या समाजाचे जे काय नवीन युवक युवती आहेत यांच्यासाठी सुद्धा आमच्या समाजाच्या संघटनेच्या माध्यमातून शासनाच्या ज्या काही उपक्रम आहेत हे सुद्धा त्यांना पटवून सांगून ह्या योजनेचा लाभ घेता येईल, हाच आमचा फक्त या संघटनेच्या माध्यमातून उद्देश आहे.